आशीर्वादानं लोकसभेची उमेदवारी माननीय बाळासाहेब एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब,
पर्स ठेवा, पर्स ठेवा इकडे तुमची.
अजितदादा कांशीराव ठाकरे, सर्व महायुतीच्या नेत्याच्या आशीर्वादानं, मतदाराच्या आशीर्वादानं त्या छत्रपती संभाजीनगरची उमेदवारी मला मिळाली. आणि आजच्या या मीटिंगसाठी आपल्या विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोऱ्हे या मुद्दामहून तिथे आज उपस्थित झालेले आहेत. मी सर्वप्रथम सर्व नेते मंडळीचं, सर्व कार्यकर्त्यांचं, सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला मी जास्त न बोलता आपल्याला नीलमताई या मार्गदर्शन करणार आहे. तुम्ही नीलमताईला विनंती करतो की आपण मार्गदर्शन.
प्रथम संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर महायुतीतले सगळे घटक पक्ष यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी संदीपानजी भुमरे यांना निवडणुकीतल्या उमेदवारीचं तिकीट दिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी त्यांचं खास करून अभिनंदन करते. अखिल महाराष्ट्राला संभाजीनगरची फार चिंता लागली होती की कधी उमेदवार जाहीर होणार, आणि मला असं वाटतं की ज्या क्षणी भुमरेजींची उमेदवारी जाहीर झाली त्याबरोबर इथलं वातावरण पालटलेलं आहे आणि खूप उत्साहाचा प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी भुमरेजींना मिळतो आहे. इतकंच नव्हे तर मी अगदी एका मोठ्या वृत्तपत्रात वाचलं की एखाद्या म्हणजे छोट्या छोट्या शब्द जे भुमरे वापरतात त्याच्याबद्दल सुद्धा मोठमोठ्या बातम्या यायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे भुमरे साहेब उमेदवार झाल्यावरती त्यांच्या कामावरती सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. मी सगळ्यात प्रथम त्यांना आधी शुभेच्छा देते आणि आज शिवसेना, भाजप, रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची एकत्र बैठक आयोजित केलेली आहे. त्याच्या अगोदर आपल्याच पत्रकार बांधवांपैकी एक दोन जणांनी मला फोन करून विनंती केली की आपण जरा पंधरा वीस मिनिटं लेट करा, कारण थोडंसं त्यांना यायला उशीर होणार होता, त्यामुळे थोडा उशीर झालाय, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. ही लोकसभेची जी निवडणूक आहे त्याच्याबद्दलच्या पत्रकार परिषदेत माझे काही मुद्दे आहेत ते मी समोर मांडते. एक तर पहिलं म्हणजे ही निवडणूक जी आहे ती विकास विरुद्ध विषारी राजकारण अशा प्रकारची निवडणूक आहे. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे प्रकल्प सुरुवात केले त्या त्या प्रकल्पांना पूर्ण रूप दिलेलं आहे, ते काम संपूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यापैकी काही उदाहरणं म्हणजे समृद्धी महामार्ग असेल किंवा अटल सेतू असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने निर्धूर चुली महिलांना मिळाव्या आणि त्यांना होणारा प्रदूषणाचा त्रास कमी व्हावा याच्यासारखे मुद्दे असतील, शेतीवरती प्रक्रिया करणारे जे उत्पादन प्रकल्प उभे राहिले पाहिजेत त्याला चालना देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिल इथे स्मारक करणं, भीम ऍप हे सुद्धा सगळीकडे सक्रिय करणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर या सर्वांचा सन्मान ठेवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एनडीएच्या घटक पक्षांनी केलेलं आहे. असं असलं तरी सुद्धा ज्या क्षणी आम्ही परत निवडून येऊ त्याबरोबर घटना बदलली जाणार अशा प्रकारचा एक अपप्रचार सगळीकडे चाललेला आहे. आणि हा अपप्रचार आत्ताच कसा काय जन्माला आला तर आपल्याला कळेल की भारत जोडो नावाने जी पदयात्रा सन्माननीय राहुल गांधी यांनी केली होती त्याचं नाव भारत जोडो असलं तरी प्रत्यक्षात भारतामध्ये फुटीची आणि भारत तोडोची बीज टाकणं अशा प्रकारचा त्यांचा त्याच्यातला हेतू असावा का काय असं वाटतं. याचं कारण असं की वेगवेगळ्या ज्या छोट्या मोठ्या संघटना होत्या त्या सगळ्यांना भ्रम व्हायला लागलेला आहे की खरोखरच राज्यघटना बदलली जाणार आहे. बांधवांनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्रमैत्रिणींनो, मला इथे आठवण करून द्यावीशी वाटते की एकोणीसशे पंच्याण्णव ला ज्यावेळेला शिवसेना भाजपचं सरकार आलं होतं त्यावेळेला अशीच मराठवाड्यामध्ये वातावरण होतं, महाराष्ट्रात वातावरण होतं की केंद्रामध्ये भाजप शिवसेना निवडून आली की ताबडतोब घटना बदलली जाणार. तुम्हाला तर कल्पना आहे की त्या मी अठ्ठ्याण्णव मध्ये शिवसेनेत प्रवेश केला, पंच्याण्णव गेलं, शहाण्णव गेलं, सत्त्याण्णव गेलं, जुन्या लोकांना लक्षात असेल, नवीन लोकांना माहिती नसेल. आम्ही आपले बघत होतो की कधी घटना बदलतायत म्हणून. पंच्याण्णव गेला, शहाण्णव गेला, सत्त्याण्णव गेला. भारताची राज्यघटना जी आहे ती आपल्या लोकशाहीची फार महत्वाचा आधारस्तंभ आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने घटना बदलणं हे कोणाच्या विचारात सुद्धा नाहीये, त्याच्याबद्दलचे गैरसमज केले जात आहेत आणि म्हणून मी सांगेन की एक लोकांच्या मध्ये भीती निर्माण केलेली आहे. दुसरं एक त्यावेळची चर्चा होती, काहींच्या लक्षात असेल, ते म्हणायचे की सगळ्यांना केशरी कपडेच घालावे लागतील, निळा रंग पिवळा रंग हा घालताच येणार नाही अशी चर्चा होती. पण आज पंचवीस वर्ष झाली तर आपण बघतोय ज्याला पाहिजे तो रंग वापरू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून एक लोकांच्या मध्ये गैरसमज पसरवण्याचं काम हे आमचे विरोधक सातत्याने करत असतात. जलसिंचनाचे प्रकल्प सुद्धा तत्कालीन त्या काळामध्ये आमचे संपूर्ण शिवशाहीचं मार्गदर्शन करणारे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्यावेळेला सन्माननीय मनोहर जोशी यांनी अनेक सिंचनाच्या प्रकल्पांना चालना दिली आणि संदीपानजी भुमरे हे अनेक वर्ष आमदार म्हणून काम करत आहेत आणि विकासाच्या कामामध्ये संभाजीनगरमध्ये ज्यांच्या कामाबद्दल स्वतः शिवसेना प्रमुखांनी सुद्धा कौतुक केलं असतं. त्याचबरोबर रोजगार हमी योजनेचे मंत्री म्हणून त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ पंधरा लाखाच्या वर लोकांना रोजगार मिळवून देण्याचं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. संभाजीनगर शहरावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चांगल्या प्रकारचं लक्ष आहे आणि इतकंच नव्हे तर या सरकारने लोकांहिताबरोबरच आध्यात्मिक, धार्मिक आणि तीर्थक्षेत्र विकासाचे अनेक निर्णय या सरकारने घेतलेले आहेत. मी याची टिपण आपल्याला देणार आहे, पण मी महत्त्वाचं म्हणून आपल्याला सांगेन की पंढरपूरचं तिथला कॉरिडॉर असेल किंवा श्रीनगर आणि रामजन्मभूमी इथे महाराष्ट्र भवनाला सत्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नेहमी म्हणायचे की श्रीनगरमध्ये तिरंगा फडकला पाहिजे, की अनेक वर्ष तिथल्या लाल चौकामध्ये तिरंगा फडकत नव्हता, तो फडकवण्याचं काम जसं सरकारने केलेलं आहे तसं अयोध्येत रामजन्मभूमी तीनशे सत्तर कलम आणि मुस्लिम महिलांचं संरक्षण करणं, त्यांच्याबरोबर मुस्लिम महिलांना पोटगीमधून त्यांना समाविष्ट होणं या भूमिकेवरती संपूर्णपणे त्यांच्या शवपेटीवरती खिळा मारण्याचं काम काँग्रेसने केलेलं होतं आणि राजीव गांधींनी मुस्लिम महिला संरक्षण कायद्याच्या नावाने संपूर्णपणे त्यांचे पोटगीचे अधिकार काढून घेतलेले होते. परंतु केंद्रामधल्या मोदी सरकारने मुस्लिम महिलांना पोटगी मिळावी, त्यांना कोणीही नुसतं तलाक करून टाकून देऊ नये म्हणून भूमिका ठामपणाने घेतली आणि यासाठी म्हणून त्यांनी जे काम केलं त्यातून समान नागरी कायदा हा विषय देखील उभा राहिलेला आहे. बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्याशी बोलत असताना मला याखेरीज सांगायला पाहिजे की अवकाळी पाऊस किंवा दुष्काळ याची देखील परिस्थिती आहे, त्याचे देखील नॉर्म्स सरकारने बदलून त्याच्यातून अधिक नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारच्या भूमिका घेतलेल्या आहेत. तिथलं जे आंबेडकरी मत असतं ते निर्णायक स्वरूपामध्ये आहे की ते आंबेडकरी समाजाच्या मतांवरती बरेचशी विजयाची समीकरणं ठरतात ही वस्तुस्थिती आहे. पण इथे मी नम्रपणाने सांगू इच्छिते, आठवण करून देऊ इच्छिते की स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे. वारंवार बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत होण्याची परिस्थिती कोणी आणली असेल तर ती काँग्रेसने आणलेली आहे आणि त्याच काँग्रेसचा हात धरून आता तीन पायाची शर्यत या ठिकाणी चंद्रकांत खैरे यांच्या मार्फत आपण जसं म्हणतो तसं मूळचा जो कोल्ह्याच्या स्वभावाचा माणूस होतो तो तात्पुरता निळा कोल्हा होतो, तशा प्रकारची आज काँग्रेस जी आहे ती कैऱ्यांच्या मार्फत इथे परत आंबेडकरी जनतेची दिशाभूल करण्याच्यासाठी म्हणून आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर मुंबईत उभे राहिले तेव्हा त्यांना काँग्रेसने पराभूत केलं, ज्या वेळेला भंडाऱ्याला उभे राहिले तेव्हाही काँग्रेसने पराभूत केलं. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या भूमिका घेतल्या गेल्या त्या भूमिकांच्या मधला दुटप्पीपणा काँग्रेसचा सातत्याने आपल्याला दिसून येतो. धर्माची दैवत असो, मग मराठवाडा मुक्ती संग्रामामधल्या लोकांचं जे संपूर्ण गेल्या वर्षी शताब्दी महोत्सव झाला त्या लढ्याचा, त्याच्याबद्दल सुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या विधान परिषदेमध्ये प्रस्ताव मांडला होता आणि शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये विधानसभेत मांडला होता आणि त्याच्यावर सर्व पक्षीयांनी भाषणं करून त्या मुक्ती संग्रामामधल्या व्यक्तींच्या बद्दल आदर व्यक्त केलेला होता. आणि म्हणून एका अर्थाने ही लढाई जरी वरकरणी आपल्याला वाटली की फक्त स्थानिक पातळीवरची आहे, तशी ती स्थानिक पातळीवरची नसून मोदींना मत देण्यासाठी धनुष्यबाण हा आपल्या समोर फार मोठा पर्याय म्हणून उभा आहे. आणि एवढंच मी आपल्याला या इथे सांगेन की भुमरेजींना मत देणं म्हणजे मोदी साहेबांना मत देणं जसं आहे, त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकरांचं संपूर्णपणाने स्मारक उभं करणं, तसंच त्याच्यासाठी तीर्थक्षेत्राची विकासाची योजना, त्यानंतर अंबरनाथ येथील शिवमंदिर, परळी वैजनाथ घृष्णेश्वर वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिर, देहू आळंदी पंढरपूर भंडारा डोंगर पालखीतळ नेवासा क्षेत्रात मूलभूत सुविधा निर्माण करणं. आणि इथे हे देखील मी पाहिलं की काही नेते असं मानतात की औरंगजेबाच्या समाधीला जातात ते, म्हणजे मला खरोखर आश्चर्य वाटतं की ज्या माणसाने उद्या कोणी अफजल गुरुच्या समा समाधी हा शब्द चुकीचा आहे खरं तर, त्याचं ते मृत्यूचं स्थळ आहे फक्त. का कोणी म्हणेल की अफजल गुरुच्या मृत्यूस्थळी जातो, कोणी म्हणतो याकूब मेमनच्या मृत्यूस्थळी जातो. ज्यांनी हिंदू स्त्रियांचे सर्वसामान्य लोकांची घरदारं उद्ध्वस्त केली त्याचा उदो उदो करणाऱ्या लोकांना आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये एक त्यांची दिल्लीच्या दिशेने त्यांचं पाऊल जे आहे ते इथेच अडवलं पाहिजे. आणि म्हणून मी असं म्हणेन की संताजी धनाजीची भूमिका संभाजीनगरमधल्या जनतेने करावी. ज्या ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे संभाजीनगरला यायचे तेव्हा त्यांना खूप अभिमान वाटायचा की या ठिकाणची जी जनता आहे ती देशप्रेमी आहे, महाराष्ट्रप्रेमी आहे. आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्याला आवाहन करीन, विनंती करीन की बाळासाहेब ठाकरे यांचा अभिमान सार्थ ठरवण्यासाठी ही एक संधी आपल्याला आलेली आहे. आपले जे पाण्याचे प्रश्न किंवा अन्य विकासाचे प्रश्न आहेत त्यातल्या बऱ्याच प्रश्नांना शिंदे साहेबांनी गती दिलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही वचनबद्ध आहोत. आपण काही प्रश्न विचारायचे तर विचारू शकता.
भुमरे साहेब स्वतः मंत्री आहेत. भुमरे साहेबांना पुढेही मंत्रीपद मिळालंच असतं, पण अशा वेळेला त्यांनी पक्षासाठी म्हणून ही जबाबदारी स्वीकारली. तर असं साधारणपणे मंत्री असणारे व्यक्ती प्रत्येक वेळेला अशी जबाबदारी स्वीकारतात तर तसं नाही. त्याच्यामुळे एकूण मी असं म्हणेन की अनपेक्षित उमेदवार आहेत. त्याचबरोबर खैरे साहेबांच्या बरोबर काम करून सुद्धा अत्यंत कायम संयमानी आणि लोकप्रिय जनतेची भूमिका घेतलेले ते व्यक्ती आहेत.
अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारला बाहेर सिक्युरिटी देण्यात आली, काय कारण आहे?
पार्थ पवारची सिक्युरिटी ही जी आहे ती काही निवडणुकीमधली माहिती पोलीस घेत असतात, पोलीस आढावा घेत असतात की कोणाला काय स्वरूपाचे धोका आहे आणि त्यातून तो निर्णय घेतला जात असतो. आपण बघतोय की ज्या शहरात आपण आहोत तिथे किती मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतो की काही ठिकाणी ड्रग्ज सापडतात, मध्यंतरी अतिरेक्यांच्या सुद्धा बऱ्याचशा छावण्या आपल्याला सापडलेल्या आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की सिक्युरिटी रिझनसाठी दिली असेल.
पार्थ पवार काय राजकीय नेते नाही किंवा पार्थ पवार काय नेते नाहीत मोठे, पण त्यांना सिक्युरिटी देण्यामागचं कारण काय नेमकं?
हे पहा, याच्यावरती तो जास्त पॉवरफुल होता उलटा. मला असं वाटतं की हा प्रश्न जो आहे तो पोलीस आता सगळ्या महानिरीक्षकांच्या हातात असतं, डीजींच्या हातात असतं. याच्यावरती मी काय उत्तर देणं मला योग्य वाटत नाही, कारण सगळ्या फाईल्स काही मी स्वतः बघत नसते ना.
यावर आता विरोधी पक्षनेते असं म्हणाले की त्या चाळीस आमदारांना पण सिक्युरिटी दिली आहे, त्यांना कुत्रं विचारत नाही. सिक्युरिटी ही फक्त आता शान दाखवायची गोष्ट उरली आहे म्हणून हे वाटप सुरू आहे. खुश करायला.
असं आहे, त्यांना काय म्हणायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण मुळामध्ये आम्ही यांना रस्त्यावरून जाऊ देणार नाही. आमच्या मतदारसंघातून मलबार हिलचा रस्ता जातो, याचा अर्थ काय होतो? मोठमोठ्या नेत्यांची वाक्य मी ऐकली आहे, तुमचे पोलीस काढा आणि रस्त्यावर या, याचा अर्थ काय? आम्ही मारामारी तुमच्याशी करणार आहोत. मारामारी करण्याची वेळ आली तर शेवटी स्वसंरक्षणासाठी सगळ्यांना काम करावं लागतं, पण शासनाची जबाबदारी असते की सुरक्षा व्यवस्था ठेवावी. माझे अंबादास दानव्यांना विनंती आहे की तुम्हाला एवढं वाटतं तुमची सुरक्षा सोडून द्या ना तुम्ही. तुम्ही जर का एवढे निर्भय आहात तर तुम्ही तुमची सुरक्षा सोडून द्या आणि दोन चार पोलीस आणि एक गाडी त्याच्यात पाठवा. तुम्ही स्वतःच ती गव्हर्नमेंटची सुरक्षा घेता विरोधी पक्षनेत्यांचा अधिकार म्हणून, तर त्या आमदारांना सुद्धा काही कारण असेल की त्यांना सुरक्षितता दिलेली आहे.
पण ताई, त्याच बारामतीमध्ये त्याच बारामती
एक आक्षेप असा घेण्यात आला आहे की उपसभापतींना प्रचार करता येत नाही, तर त्यांची कॉन्स्टिट्युएन्सी असेल तर त्या त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सी पर्यंतच प्रचार करू शकतात. काय सत्य आहे थोडं आम्हाला सांगा.
या संदर्भामध्ये तुम्ही बघत असाल, शिवाजीराव देशमुख किंवा स्वतः पागे साहेब, त्याच्यानंतर बाकीचे सर्व अध्यक्ष मंडळी, दुसरं तुम्हाला हरिभाऊ बागडे साहेबांचं तर उदाहरण आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर ते प्रचारासाठी जात होते. तुम्हाला काही लांब जायची गरज नाहीये त्याच्यासाठी. आणि मुळात असे की आम्ही एका पक्षाचे सदस्य आहोत म्हणून आम्ही आमदार झालोय आणि आम्ही आमदार असल्यामुळे आम्हाला पीठासीन अधिकारी म्हणून जबाबदारी मिळालेली आहे. विधान परिषदेच्या कामकाजामध्ये किंवा विधानसभेच्या कामकाजामध्ये पक्षपातीपणा असता कामा नये आणि त्याच्याबद्दल तिथे प्रचारकी भूमिका असता कामा नये. परंतु लोकशाहीमध्ये आम्ही या संदर्भात जी काही माहिती घेतली, चौकशी केली आहे, त्याच्यानुसार पक्षांनी सांगितलेलं कुठलंही काम, पक्षाध्यक्षांनी सांगितलेलं, मग स्टार प्रचारक असेल, प्रचार असेल किंवा प्रवक्ता असेल, या सगळ्या जबाबदारी आम्ही सांभाळू शकतो, त्याच्यात काही प्रश्न नाही.
ताई, तुम्ही ज्यावेळेस त्या ऑटोमॅटिक तुमचं पक्षातलं सदस्यत्व हे फ्रीज होतं,
पक्षातलं सदस्य तर फ्रीज होतं, परंतु आम्ही भूमिका घेऊ शकतो, भूमिका घेऊ शकतो, कारण आमची स्वतःची मतदार म्हणून राजकीय मतं असू शकतात ना.
पण तुम्ही इतर मतदारसंघामध्ये इतर ठिकाणी प्रचार करू शकत नाही असा नियम आहे असं अधिकारी सांगतात.
मग आम्ही सुद्धा निवडणूक आयोगाकडून अनेक वेळेला माहिती घेतलेली आहे प्रत्येक वेळेला, आणि आम्ही अशा पद्धतीने प्रचार करू शकतो. हे विधानसभेच्या लोकांना लागू असू शकेल एखाद्या वेळेस, पण तसंही ते लागू नाहीये, कारण आम्ही बघितलंय की सगळेच लोकसभा आणखीन राज्यसभेचे लोक सुद्धा प्रचाराला जात असतात. आणि दुसरं मी आपल्याला सांगेन की मी विधानसभेतून विधान परिषदेत निवडून आलेली आहे, त्यामुळे बत्तीस विधानसभेच्या आमदारांनी मला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्र हा माझा मतदारसंघ आहे.
त्याला एक गोष्टी देताना असं म्हणाले की लोकसभेच्या उपाध्यक्षांना नियम लागू होतात प्रचार करण्यासंदर्भात.
नाही, आम्ही याच्याबद्दल वारंवार विचारणा केलेली आहे, चौकशी केलेली आहे आणि अशा संदर्भात काही हे नाही, प्रघात नाही आहे. कायम सगळ्या अध्यक्ष सभापतींनी भूमिका घेतलेल्या आहेत.
काही आता काही सिक्युरिटीचा एक मुद्दा आला होता. सुप्रिया सुळे यांनी त्याच बारामतीमध्ये रोहित पवार यांना सिक्युरिटी द्यावी अशी महिनाभरापूर्वी मागणी केली होती, ती अजून पूर्ण झाली नाही. उलट रोहित पवारांना सिक्युरिटी दिली.
हे संपूर्णपणे पोलिसांचं डिस्क्रिप्शन असतं आणि कोणाला काय संदर्भामध्ये सुरक्षिततेचं आव्हान आहे याचा ते अभ्यास करून निर्णय घेत असतात असं मला वाटतं. रोहित पवार हे अत्यंत म्हणजे ज्याला आपण म्हणू की कुठलाही हल्ला होईल अशा पद्धतीची त्यांची स्थिती नाही आहे, तेवढे ते सक्षम आहेत अशा पद्धतीचं सरकारचं मत असू शकतं.
काल सुरतमध्ये जे बिनविरोध निवडून आले, त्यावर अं, आता विरोधी पक्षातून सांगितलं की ही हुकुमशाही आहे आणि
कागद आहे, कागद आहे.
हुकुमशाहीची सुरुवात झालेली आहे असं चित्र दिसतं आहे, कारण एकच उमेदवार व्हायचा, दुसरा तो गायब व्हायचा, त्यावर असं लक्षात येतं की आता
नाही, मुळामध्ये काय आहे की ही सगळी प्रक्रिया निवडणूक अधिकाऱ्यांनी तपासलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला अशा घटना घडलेल्या आहेत आणि बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. त्यामुळे एका गोष्टीवरून असं मत करायचं की सगळीकडे आता लोकशाही संपुष्टात आली आहे. आता असं तर चार जूनला ज्या वेळेला निकाल लागेल त्या सगळीच लोकशाही संपुष्टात आली असं लोकांना वाटणार आहे. पण शेवटी लोकांचा जो मॅन्डेट असतो त्याच्यानुसार निर्णय होत असतो. त्याच्यामध्ये उमेदवार जर का आला नाही तर आपण एक समजा धरू की त्याच्यावर दबाव आला वगैरे, पण अर्ज मागे घेण्यासाठी स्वतःला जावं लागतं त्याला एक. आणि दुसरं, त्यांनी विड्रॉ केल्यावर बाकीच्या उमेदवारांनी स्वतःहून काढून घेतले अर्ज, त्याचं उत्तर तुम्ही काय द्याल? असं नाहीये की त्यांना कोण दबाव आणलेला आहे म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं की हा लोकशाहीमध्ये अशा गोष्टी काही वेळेला घडताना दिसतात आपल्याला.
काय तुम्ही बोलला, संभाजीनगरकडे सगळ्यांचं लक्ष होतं, संभाजीनगरकडे सगळ्यांचं लक्ष होतं. संभाजीनगरमधून उमेदवारी भुमरे साहेबांना दिली, पण विनोद पाटील कालपासून अं, फडणवीस असतील, रात्री उमर साहेबांना असतील, यांना भेटताय, याचा काय परिणाम होतोय?
मी तुमच्या चॅनेलवर पाहिलं की त्यांना लवकरच शिंदे साहेब बोलून त्यांचं समाधान करणार आहेत की ज्या त्यांच्या कन्सर्न्स आहेत, ज्या त्यांच्या चिंता आहेत की ज्या लोकसभेमध्ये प्रतिबिंबित पडायला पाहिजे होत्या त्या योग्य पद्धतीने न्याय मिळेल असं त्यांना शिंदे साहेब आश्वासित करतील असं मला वाटतं.
पण शिंदे साहेबांनी विनोद पाटलांना आश्वासन करण्याचं कारण का? ते पक्षाचे नेते नाहीत, सदस्य नाहीत, कुठल्याही पद्धतीचा शिवसेनेचा संबंध नाही.
असं नाहीये, बरेचसे कुठल्या पक्षात नसणारे लोक पण त्यांच्या ज्या प्रश्न असतात त्यांना घेऊन भेटत असतात. शेवटी मुख्यमंत्री एका पक्षाचे असले तरी ते सर्वांचे असतात आणि त्याच्यामुळे तुम्ही बघितलं की अनेक पक्षांचे लोकही त्यांना भेटतात. त्याच्यामध्ये समजा त्यांचं मतपरिवर्तन झालं तर तो त्यांचा प्रश्न आहे, ते स्वागतार्हच आहे त्याच्यामध्ये जे आहे ते. त्यामुळे
ते अपक्ष लढणार असे ठामपणे सांगतात, अपक्ष उमेदवारी करणार हे ठामपणे सांगतात.
हा नाही नाही मी त्याच्यावर कसं बोलणार, मी ते त्यांचे प्रवक्ते किंवा ते स्वतः बोलू शकतात त्याच्यावरती.
अंबादास दानवे यांनी असं म्हटलंय की सध्या इलेक्शनमुळे अ, पोलिसांवरही मोठा तणाव आहे आणि हे चाळीस आमदारांना जे सिक्युरिटी दिलेली आहे त्याचा
बोलले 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 मी बोलले मी त्यांचं संपूर्णपणाने पोलीस महानिरीक्षक किंवा डीजी जे असतात त्यांचा त्या संदर्भातला अंतिम निर्णय असतो आणि त्यामुळे त्यांनी परिस्थितीची असेसमेंट करून केलं होतं. आणि तुम्ही येण्याच्या आधी मी उत्तर दिलं की जेव्हा अशी जाहीर स्टेटमेंट होतात की मलबार हिलला जाताना आमच्या मतदारसंघातून जाऊन दाखवा, तर याचा अर्थ पोलिसांना कळणार नाही, एवढे पोलीस अनभिज्ञ किंवा अज्ञानी नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांनी ते घेतले, ते परिस्थितीचा अभ्यास करूनच लक्ष दिलेलं आहे.
काही सत्ताधारी आणि विरोधक दोघंही सत्ताधाऱ्यापासून दोन वेळा पाऊस, गारपीट वगैरे वगैरे झालंय.
आता संपवा.
तुम्ही त्या ठिकाणी आहात, त्या पदावर आहात, त्या पदावरून तुम्ही सरकारला, विरोधकांना सुद्धा आदेश देऊ शकता, सूचना करू शकता. मराठवाड्यात सतरा जणांचे बळी गेलेले आहे, फळपिकांचं, बागायतीचं मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. पण अशा स्थितीमध्ये आचारसंहिता, नेते सगळे बिझी, त्यावर तुम्ही काय सांगणार, कुणाला सूचना देणार आहेत का?
या संदर्भामध्ये स्वतः शिंदे साहेबांशी माझं दोन वेळेला बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी इक्बाल सिंग चहल हे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना खास करून अवकाळी पाऊस, दुष्काळी परिस्थिती किंवा त्यामुळे होणारं नुकसान याबद्दलची तातडीची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सोपवलेली आहे. आणि इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मी सांगेन किंवा जे आपत्तीग्रस्त आहेत त्यांना की त्यांची निवेदनं जर का तिथे देण्यात आली तर ताबडतोबच त्याची दखल घेतली जाईल. परंतु इथल्या प्रत्येक ठिकाणच्या बातम्या मी पण जमा करते आणि ते पक्षीय व्यासपीठावर नव्हे परंतु सामाजिक व्यासपीठाच्या मार्फत आम्ही सर्व माहिती चहल यांच्याकडे पाठवतोय. रिसोडला पाण्याची टंचाई आहे त्याचंही निवेदन गेलेलं आहे, इकडची माहिती आम्ही जरूर पोहोचवतो.
त्या मदतीबाबत मदतीबाबत किंवा त्यांना काहीतरी आधार मिळेल याबाबत पुढचं पाऊल टाकायला काय?
चला आता संपवा. हा, निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन ताबडतोब ते केलं जाईल.
संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आरोप केलेला आहे. संजय राऊत यांनी आरोप केला आहे, फोन टॅपिंग प्रकरणात फडणवीसांना अटकेची भीती होती, स्वतःची अटक टाळण्यासाठी त्यांनी पक्ष फोडले. एकनाथ शिंदे यांना अटकेचा दबाव आणून आमदार फोडायला सांगितले, संजय राऊत यांनी आरोप केला आहे.
नाही, त्यांचं जे काही ज्ञान आहे ना राऊत साहेबांचं ते फार अगाध आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी काहीच भाष्य करणार नाहीये. कारण केंद्रामध्ये गृहमंत्री त्यांचेच असताना, भाजपचेच असताना कशी काय फडणवीस साहेबांना अटक होणार होती? त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळे निराधार आरोप आहेत.
आदित्य ठाकरेंनी आता बाईट देताना थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री आणि शिवसेनेच्या नेत्यांबद्दल नीच हा शब्द वापरलेला आहे. तुम्ही काय म्हणाल याच्याबद्दल? नीच शब्द मुख्यमंत्र्यांबद्दल किंवा शिवसेनेच्या इतर नेत्यांबद्दल कसं बघता?
त्यांचा सगळा संदर्भ मी अभ्यास केला की काय परिस्थितीत ते बोलले. त्या चहाच्या टपरीवरून शिंदे साहेब आणि उद्धव साहेबांचं बोलणं झालं आणि त्यात उद्धव साहेब म्हणाले मी मुख्यमंत्री करतो आणि त्याला त्यांनी सांगितलं की आता उशीर झालाय. तर मला उशीर झालाय म्हटलं की तो नीच, अशी एक नवीन व्याख्या मराठीत त्यांनी भर टाकलेली आहे. त्याच्यामुळे कोणी आता मला उशीर झाला त्यांना म्हणू नका, नाहीतर नीच शब्दांनी त्यांची ओवाळणी होईल.